ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या दोन डिसेंबर रोजी होणार आहे. दोन डिसेंबर रोजी मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. वॉर्ड क्रमांक एकच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचाराचा नारळ वाढवून आज समतानगर येथे प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी समतानगर, निपाणी मळा आणि air force M S colony मधील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या वॉर्ड क्रमांक एकच्या अधिकृत उमेदवार सौ वैशाली केदू त्रिभुवन व सौ पल्लवी अभिषेक देशमुख यांनी उपस्थितांसमोर आपले मनोगत मांडले.
प्रथमतः या प्रचार शुभारंभाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, महिला वर्ग, पदाधिकारी, उमेदवार, तरुण व बालमित्र यांना सगळ्यांना माझा नमस्कार. मी वैशाली केदू त्रिभुवन, ओझर नगर परिषद प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारी करत आहे. तसेच माझे चुलते हे गेल्या काही वर्षापासून ग्राम सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी समतानगर झालं व ओझर समाजातील अनेक काही प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. स्वच्छता, समतानगरमधील पाणी पुरवठा, रस्ते व वस्ती बाबतीत जे काही प्रश्न चालू आहेत ते त्यांनी सोडवण्याचे तत्पर कार्य केलेले आहे आणि त्यांचे असेच मार्गदर्शन बघून, त्यांचा आदर्श घेऊन मीही त्या वाटचालीस चालण्याचा प्रयत्न करेन. आपले समतानगर, निपाणी मळा, एम एस कॉलनी आपल्या प्रभागातील प्रश्न सोडवण्याचे मीही प्रयत्न करेन. गावाचा विचार, सुरक्षितता, समाजातील सर्व प्रश्न झाले व समाजाचा विकास झाला हे सोडवण्याचे तात्यांसोबत मी प्रयत्न करेन. आणि आपले सहकारी उमेदवार पल्लवीताई देशमुख व नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करीत असलेल्या अनिताताई घेगडमल यांना तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही मी तुम्हाला नम्र विनंती करेन. मी एक सिव्हिल इंजिनियर आहे, त्याप्रमाणे कार्य करण्याचा माझा उद्देश असेल समाजालाही एज्युकेशन व्हावं, त्यांनीही पुढे जावं, आपल्यासारखंही सुशिक्षित व्हावं, आपले समतानगर दलित बांधव यांना पुढे नेण्याचा माझा हा विचार असेल. त्या- त्यासाठी तुम्ही मला आशीर्वाद द्यावा ही आपल्या सगळ्यांना नम्र विनंती. येत्या दोन तारखेला मतदानाच्या दिवशी आपण तिघी जणींना कमळाच्या निशाणीवर लक्ष ठेवून मतदान करावे ही विनंती करते. धन्यवाद.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला वंदन करते आणि त्यांचं जे कार्य आहे ते पुढे नेण्यासाठी, त्यांच्या जे विचार आहे ते आपल्याला पुढे नेण्यासाठी, तसेच त्यांनी दलित बांधव सर्व समाजाला एकत्र आणण्यासाठी जे काही प्रयत्न केलेले आहे, जे योगदान दिलेलं आहे ते आपण कधी विसरू शकत नाही. आणि म्हणूनच सर्वप्रथम मी त्यांना वंदन करते आणि त्यांच्या आशीर्वादाने मी माझे दोन शब्द पुढे बोलते. तर उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, आपले समतानगरचे सर्व रहिवासी, मंचावर उपस्थित असलेले सर्व वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक, या सर्वांना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. तसेच आपण बघत आहोत की इथे लहान बालक सुद्धा अगदी जोशाने भारतीय जनता पक्षाचे जे बॅनर किंवा पोस्टर्स घेऊन उभे आहे, तर यांनी यांची जी कळकळीची जी आशा आहे यावरून एकच स्पष्ट होतं की भारतीय जनता पक्ष जो आहे यांनी जे उमेदवार दिलेले आहे ह्या उमेदवाराकडून या सर्वांना अशी अपेक्षा आहे की आपल्या सर्वांची प्रगती झाली पाहिजे. प्रत्येक समतानगरच्या प्रत्येक किंवा निपाणी मळा, एम एस कॉलनी या प्रत्येक नागरिकाचे विकासाचे, प्रगतीचे ध्येय उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक नागरिकाचा विकास कसा होईल आणि या दृष्टीने आम्ही कार्य करणार आहोत. तरी आमच्या कार्याला कार्य करण्यासाठी तुमच्या प्रेरणेची, आशीर्वादाची आम्हाला खूप आवश्यकता आहे. कारण तुमचे आशीर्वाद जर आमच्या पाठीशी नसतील, जर तुमचं पाठबळ आमच्या पाठी जर कमी पडलं तर आमचं जे स्वप्न आहे ते कधी पूर्ण होणार नाही. आणि म्हणूनच मी सौ पल्लवी अभिषेक देशमुख प्रभाग क्रमांक एक मध्ये ब मधून उमेदवारी करत आहे. भारतीय जनता पक्षातर्फे जी मी उमेदवारी करत आहे, यतीन भाऊ कदम यांनी मला जी संधी दिली, त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो विश्वास साध्य करण्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची, प्रेरणेची, प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. आणि माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे की तुम्ही मला नक्कीच संधी द्याल. आणि माझ्या सर्व बंधू भगिनींना मी इतकीच विनंती करते की येत्या दोन तारखेला कमळासमोर कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आपण सर्वांनी अनिताताई घेगडमल नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या, त्याचबरोबर सौ वैशालीताई केदू त्रिभुवन, तसेच मी सौ पल्लवी अभिषेक देशमुख, आम्हा तिघा उमेदवारांना तीन कमळ निशाणी या चिन्हापुढील बटन दाबून आपण आम्हाला आशीर्वाद द्यावे, शुभ आशीर्वाद द्यावे ही मी आम्हा आपल्या सर्वांना विनंती करते. तसेच तुमच्या ज्या आशा अपेक्षा असतील त्या आम्ही नक्कीच पूर्ण करणार आहोत. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा असते आणि ही ईश्वर सेवा म्हणजे जनसेवा करण्याचं जे आम्ही स्वप्न घेऊन तुमच्या पुढे आशेने उभे आहोत, तर नक्कीच तुम्ही आमची आशा मोडणार नाही अशी मला खात्री आहे. आणि जनतेच्या सेवेसाठी आम्ही रात्रंदिवस झटणार आहोत. आपल्या ओझर गावाच्या अजूनही काही समस्या ज्या आहेत, रस्त्यांच्या समस्या बऱ्यापैकी दूर झालेल्या असल्या तरी आपल्या समतानगर भागामधले मध्ये येता जाताना मी दररोज बघते की लाय विजेचा जो प्रश्न आहे तो अजून ह्या बांधवांचा सुटलेला नाही. त्याचबरोबर त्यांना मूलभूत सोयी सुविधा ज्या आहेत ह्या सोयी सुविधाही देखील त्यांचा अभाव मला दिसतो आहे, जो मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्याने माझ्या निरीक्षणाने बघितलेला आहे. आणि ह्या सर्वांचं जे प्रश्न आहे, या सर्व समस्या ज्या आहेत ह्या सोडवण्याची आपण मला संधी द्यावी. तसेच.
यतीन भाऊ कदम यांच्या खांद्याला खांदा जोडून केटी आमचे किशोर भाऊ त्रिभुवन यांनी या ओझर गावचा कायापालट करण्याच्या हिशेबाने भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून यतीन भाऊंनी जो पॅनल उभा केलेला आहे, त्या पॅनलच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की उच्च शिक्षित जेव्हा उमेदवार उभा राहतो तेव्हा खरंच त्या भागाचा, त्या एरियाचा, त्या शहराचा, त्या गावचा खूप मोठा, ज्याला म्हणतो ना सु सुंदर असं एक गावाची निर्मिती कशी होती ती या उच्च शिक्षित उमेदवारांच्या मुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळणार आहे.
देशमुख आणि त्रिभुवन सर यांच्या, वैशाली त्रिभुवन यांच्या पहिली जी सभा आहे ती सभा आपली दुर्गा मातेच्या समोर त्यांच्या आशीर्वादाने आणि बाबासाहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होत आहे. सकाळीच नारळ फोडला गेला.
उद्देश आहे की ओझरमध्ये होऊ घातलेली जी निवडणूक आहे त्या निवडणुकीकरता आपण प्रचार.
अधिकारी आणि उमेदवार यांचा मी हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या वार्ड क्रमांक एकमधून उभे असलेले आपले उमेदवार आपण निवडून द्याल ही मला खात्री आहे. तुम्ही निवडून द्याल हे असं मी आपल्याला विनंती करतो आणि आपले माझे दोन शब्द संपवतो.
अबू शेठ अत्तार, अनवर शेठ अत्तार, विजयाजी देशमुख, दिलीप भाऊ कदम, नंदू शेठ नावंदर, दिलीप काका कदम व इतर सर्व उमेदवार. आपलं मतदान दोन तारखेला गोल्डन डेज, आपलं बूथ गोल्डन डे स्कूलमध्ये ठेवलेलं आहे इथं समोरच. तर इथून इथून जी लहान मुलांची स्कूल आहे तिथं सर्वांचं मतदान आहे. पूर्ण वार्डाचं मतदान त्या स्कूलमध्येच ठेवलेलं आहे. तर सर्वांनी सकाळी लवकर उठून लवकरात लवकर मतदान संपवावं ही माझी नम्र विनंती. पुनश्च एकदा तुम्ही सगळे इथं आले त्याचे मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
यानंतर मी.